क्योंकि ये किसी के भी नहीं हुए, ये पूरा इतिहास जानता है, पूरा हिस्ट्री जानता है कि ये जिंदगी में ये किसी अपने बाप के भी नहीं हुए,
इस तरह से ये लोगों ने जो गद्दार बन गए हैं देश के, इस हम इनका रमजान एक महीना बीता, मुझे बताओ हमने कौन से उजनता की, हमने कहाँ पे एक महीना उनके रमजान और ईद में हमने कहाँ पे पत्थर फेंका बताइए। हमने उनका एक महीना जो है दो चार रहते हैं इधर उधर आराम से अपना जुलूस निकाले बिताए, लेकिन हमारे टाइम पे उनको क्या मिर्ची लगती है।
सिस्टम नहीं किया है तो हमारे त्योहार में क्यों? अरे हिंदुस्तान हमारा है, हम रहेंगे, हम जैसे चाहे वैसे रहेंगे। आप हमारे देश में हो, जिस तरीके से गुलाम जैसे हो गुलाम जैसे रहो।
वो बोलना, वर्ड बोलना एकदम सही है। उन लोग ने हमारे ऊपर अंडे फेंके, मतलब हम लोग नौ दिन के भूखे रहे और फिर अंडे खाए।
नमस्कार, आज रविवार आहे आणि आज रामनवमी आहे. सर्वप्रथम रामनवमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. परंतु रामनवमीच्या दिवशी एक निंदनीय असं एक घटना विरार पश्चिमेला घडलेली आहे. या संपूर्ण घटनेमध्ये आपण पाहू शकता कशा प्रकारे नयानगरचं पुनरावृत्ती जे आहे ते होताना विरारमध्ये पाहायला मिळाली. आपण असं म्हणतो की vasai virar गेल्या अनेक वर्षांपासून जे आहे ते दंगलींपासून सावध राहिलं, त्याच्या या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अपवित्र घटना घडली नाही. परंतु आज रामनवमीच्या दिवशी एका शोभायात्रेवर चक्क अंडी फेकण्यात आलेली आहेत. विरार पश्चिमेच्या global city या परिसरामध्ये असलेल्या हनुमान मंदिराच्या बाजूलाच एक शोभायात्रा जी आहे ती संपन्न होत होती आणि अनेक किलोमीटर चालल्यानंतर अनेक किलोमीटर चालल्यानंतर ही शोभायात्रा जी आहे ते पूर्ण होणारच होती की त्याच्यावरून एकता पार्क विला, आपण माझ्या मागे बघू शकता, एक विनय युनिक आणि एकता पार्क विला ही जी इमारत आहे या इमारतीवरून कोणीतरी जे आहे ते तीन ते चार अंडी या शोभायात्रेवर फेकली. या ठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त लावलेला आहे, लावण्यात आलेला आहे, तैनात करण्यात आलेला आहे. या संपूर्ण घटनेनंतर हिंदू मित्र जे होते, जे आपले राम भक्त होते, ते अतिशय आक्रमक झाले. कारण तू कारण याचं कारण म्हणजे गेल्या नऊ दिवसांपासून उपाशी राहून आणि तहानलेले राहून त्यांनी उपवास केले आणि त्याच्यानंतर त्यांना अपवित्र करण्यात आलं. आजची शोभायात्रा संपवून अनेक जण उपवास सोडणार होते, त्यांचा उपवास जो आहे तो अशा प्रकारे खंड करण्यात आला आणि या संपूर्ण घटनेचा निषेध म्हणून जवळपास आता तीन ते चार तास झालेले आहेत. आपण पाहू शकता इथे बंदोबस्त लागलेला आहे, काही मोठ्या प्रमाणात जे आहे ते हिंदू एकत्रित झालेले आहेत. दोन ते तीन लोकांना पोलीस घेऊन गेली, परंतु लोकांचं असं म्हणणं आहे की ते कोण आहेत, काय आहे, त्यांच्यावर किती कारवाई होते याबद्दल पोलीस प्रशासनाने अजून एकदाही कोणतंही उत्तर दिलेलं नाहीये.
हूँ हम लोगों ने सकल हिंदू समाज मिलके हमने रामनवमी का भव्य शोभा यात्रा निकाला, बाइक रैली निकाला, हमने गांव से निकाला, गांव वालों को सब समाहित किया, उसमें हमने एकदम शांति ढंग से निकाला, कोई भी गलत स्लोगन नहीं दिया, कोई भी नारा नहीं दिया। हमारा जब समापन के टाइम यहाँ पे आया तो हम जो है शांतिपूर्वक जा रहे थे, हमारे ऊपर इस बिल्डिंग से ऊपर से अंडे फेंके गए, चार पांच अंडे फेंके गए और पूरा जो है वो हमारे ऊपर पूरा हमको अशुद्ध कर दिया गया।
क्या हम यहाँ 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 पे हम जो है अस्सी परसेंट नब्बे परसेंट हिंदू रह के भी यहाँ पे दो चार लोग आके इस तरह से हमारे साथ जो है कर रहे हैं, इस तरह से हम कैसे झेलेंगे? जहाँ पे वो बाहुल्य है वहाँ पे तो हमको जीने नहीं दे रहे हैं, फिर जहाँ पे वो बाहुल्य नहीं है वहाँ पे भी हमको नहीं जीने दे रहे हैं। हम लोग अगर हम नवरात्रि में शोभा यात्रा नहीं निकालेंगे, रामनवमी के दिन शोभा यात्रा नहीं निकालेंगे, तो बोलो हम लोग क्या धर्म परिवर्तन कर ले क्या?
उनके भूखे हैं, यहाँ पे आए थे, रथ यात्रा निकला था, राम जी और सीता जी सबका पूरा यात्रा, इतना सपोर्ट हमको गांव से मिला, सब जगह से मिला। और यहाँ पे सौ मीटर की दूरी पे हमारा समापन होने वाला था। वो टाइम पे इन हरामी, मतलब वो बोलना, वर्ड बोलना एकदम सही है, उन लोग ने हमारे ऊपर अंडे फेंके। मतलब हम लोग नौ दिन के भूखे रहे और फिर अंडे खाए। एक दो लोग रहते हैं यहाँ पे, हजारों हिंदू रहते हैं, लेकिन उन लोग के अंदर ऐसी भावना नहीं है। अभी उन लोग का त्योहार गया है, रमजान हुआ, पता नहीं क्या क्या होता है वो हुआ, तो हमने तो नहीं किया वो सब चीजें। लेकिन अगर हमने राम का रैली निकाल दिया, भगवान राम का, तो उनको इतना आपत्ति है कि वो जो है अंडे फेंकेंगे हमारे ऊपर।
यहाँ पे हुआ था इतनी बड़ी घटना, एक छोटे से बच्ची को उन लोगों ने इस तरह से पीटा था। जब उन लो, उन लोगों को वो कलर डालना पड़ गया तो इस तरह से वो कार्रवाई करेंगे, बच्चे को मारेंगे। अभी वो कार्रवाई पे क्या कार्रवाई हुआ नहीं हुआ, अभी यहाँ पे इस तरह की कार्रवाई हुई है। तो हम लोगों को हिंदुस्तान में हिंदुओं को रहना है कि नहीं रहना है, या फिर बता दे हम लोगों को। इस तरह से ये लोगों ने जो गद्दार बन गए हैं देश के, इस हम इनका रमजान एक महीना बीता, मुझे बताओ हमने कौन से उजनता की, हमने कहाँ पे एक महीना उनके रमजान और ईद में हमने कहाँ पे पत्थर फेंका बताइए? हमने उनका एक महीना जो है दो चार रहते हैं इधर उधर आराम से अपना जुलूस निकाले बिताए, लेकिन हमारे टाइम पे उनको क्या मिर्ची लगती है?
सिस्टम नहीं किया है तो हमारे त्योहार में क्यों? अरे हिंदुस्तान हमारा है, हम रहेंगे, हम जैसे चाहे वैसे रहेंगे। आप हमारे देश में हो, जिस तरीके से गुलाम जैसे हो गुलाम जैसे रहो, क्योंकि ये किसी के भी नहीं हुए। ये पूरा इतिहास जानता है, पूरा हिस्ट्री जानता है कि ये जिंदगी में ये किसी अपने बाप के भी नहीं हुए।
रहेगा देंगे, लेकिन हमको भी प्रशासन की तरफ से सहयोग चाहिए, और सहयोग ये चाहिए कि उनको लेके जाए, जो एफ I R किया है, क्या किया है, वो हमको बताए तो सही। और जब तक हमारे बंदे वहाँ बैठे हुए हैं वो लोग आ जाएंगे, हम चले जाएंगे, अगर उन्होंने प्रॉपर कार्रवाई किया रहेगा तो।
संपूर्ण घटनाची निंदनीय घटना घडली, त्यावर काय सांगू इच्छिता?
ही घटना जी आज शांतते मार्गाने प्रभू रामजीची रॅली निघाली होती, इथून समारोपाच्या जवळ पोचली होती, शंभर मीटरवरती समारोप होणार होता, परंतु एक जितूभाई म्हणून आहेत, त्यांच्या अंगावरती बाजूच्या बिल्डिंगमधून एक अंड त्यांच्या अंगावर फेकलं गेलं. मला वाटतं एक का तीन अंडी फेकली असं सांगतात. त्याचं पोलीस स्टेशनला ते गेले आहेत, पोलीस स्टेशनला एफ I R दाखल होतो आहे. पोलीस अधिकारी कावळे साहेब इथे उपस्थित आहेत. इथे नागरिकांचं म्हणणं आहे की त्यांच्यावर कारवाई व्हा- व्हावी, स्ट्रॉंगली कारवाई व्हावी, कडक कारवाई व्हावी. निश्चितपणे पोलीस प्रशासन आपल्या प्रचलित कायद्याप्रमाणे चांगला त्यांना गुन्हेगाराला निश्चितपणे शिक्षा होईल आणि तात्काळ होईल शिक्षा, अशी आमची आग्रही मागणी आहे. अन्यथा लोकशाहीने आम्हाला जे अधिकार द्या त्या अधिकाराचा वापरून आम्ही पुढे दिशा ठरवू.
रामभक्त आता म्हणतायत ते तिथेच बसून राहतील, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
रामभक्त असं म्हणणं हे त्यांनी म्हटले आहेत ते, परंतु तेही समजदार आहेत. त्यांचं हे देशाचे सन्माननीय नागरिक आहेत, ते देशप्रेमी नागरिक आहेत, ते कुठल्याही प्रकारे जातीय सलोखा बिघडणार नाही याची संपूर्ण काळजी ते घेणारे रामभक्त आहेत ते. त्यामुळे कुठल्याही प्रकारे कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. आता एफ I आरची कॉपी इथे आली, ते एफ I R बघतील आणि कावळे साहेबांनी त्यांना आश्वासित केलं आहे की कडकच्या कडक कारवाई आम्ही येणाऱ्या एक दोन दिवसात करू. जे जे आरोपी असतील, कोणी आरोपी असेल, तो कुठे पळाला, कुठे गेला, कुठल्या विंगमध्ये गेला, कुठल्या विंगमध्ये होता, हे सगळं शोधणं पोलिसांचं काम आहे. सी सी टी व्हीची मदत घेतील, आजूबाजूच्या लोकांचे जाबजबाब घेतील आणि ते निश्चितपणे कारवाई करतील.